Snow Music Studio.
आज बोदवड शहरामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त महास्वच्छता अभियान राबविण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी बोदवड शहरात माननीय मुख्याधिकारी सतीश पुदाके यांच्या मार्गदर्शनाखाली महास्वच्छता अभियान राबवण्यात आले. या अभियानांतर्गत जामठी रोडवरील तपोवन गेट ते अण्णाभाऊ साठे पुतळा या दरम्यान सकाळी 7 वाजेला विशेष स्वच्छता उपक्रम हाती घेण्यात आला. या अभियानाच्या उद्घाटनप्रसंगी नगराध्यक्ष श्री आनंददादा पाटील, नगरसेवक श्री दिनेश माळी, निलेश भाऊ माळी, हर्षल बडगुजर, मयूर बडगुजर यांची उपस्थिती लाभली. तसेच बोदवड नगरपंचायतचे स्वच्छता अभियंता निनाद आचार्य, स्वच्छता निरीक्षक गणेश इंगळे, शहर समन्वयक आकाश घुगे, लेखपाल शरद पाटील, लेखापरीक्षक संजय जाधव यांच्यासह सर्व बोदवड नगरपंचायतचे कर्मचारी व सफाई कर्मचारी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. स्वच्छता सर्वेक्षण 2025 व माझी वसुंधरा अभियान 6.0 अंतर्गत शहरात स्वच्छता जनजागृतीसाठी राबवण्यात आलेला हा उपक्रम विशेष लक्षवेधी ठरला. नगरपंचायतीच्या वतीने नागरिकांना स्वच्छतेबाबत जागरूक राहण्याचे आवाहन करण्यात आले.